नमस्कार, माझी मायमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण येणाऱ्या महाशिवरात्रीला पूजा कशी करायची हे पाहणार आहोत आणि तुमच्या घराजवळ जर का एखादं शिवमंदिर असेल किंवा शिवमंदिरात जाऊन महाशिवरात्रीच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा केली पाहिजे यासंबंधी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा कशी करायची हे दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री ही आठ मार्च या दिवशी साजरी होणार आहे. सर्व ग्रहांमध्ये शुभ असणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व योग व सर्वार्थ सिद्धियोग असणार आहे. या दिवशी आपण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा अर्चना मनोभावे केली पाहिजे. असं केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भोलेनाथ आपली इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. महादेव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचा हा उत्सव महाशिवरात्री हा सण आपण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या माघ चतुर्थीला महाशिवरात्री हा सण मोठ्या थाटामाटाने आपल्याकडे साजरा केला जातो. या शुभ काळामध्ये महादेवांची आपल्या घरी बसून आपल्याला कशी पूजा करता येईल किंवा जवळच्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला कशा पद्धतीने महादेवांची पूजा करता येईल हे मी प्रत्यक्ष तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त कोणता आहे, म्हणजे जे शुभ मुहूर्त आहेत चार शुभ मुहूर्त, तर त्या शुभ मुहूर्ताची वेळ कोणती आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषांच्या म्हणण्यानुसार आणि हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री ही आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग तयार होत असल्यामुळे सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धियोग राहणार आहे. त्याचबरोबर नऊ मार्च दोन हजार तेवीस रोजी पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटे या वेळेमध्ये शिवयोग राहणार आहे. आठ मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांच्या पूजेची वेळ ही संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटे ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय चार प्रहरांचा शुभ मुहूर्त हा पुढीलप्रमाणे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहराचा मुहूर्त हा प्रथम प्रहर पूजा वेळ संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. द्वितीय प्रहर पूजा वेळ रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते नऊ मार्च रोजी रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. तृतीय प्रहर पूजा वेळ रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपासून ते प्रातःकाळी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल.
चतुर्थ प्रहर पूजा वेळ प्रातःकाळी तीन चौतीस ते प्रातःकाळी सहा सदतीस पर्यंत असेल. निशिता काल मुहूर्त रात्री बारा वाजून सात मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत नऊ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी असेल. व्रतपारण वेळ सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत नऊ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी असेल. यावर्षी महाशिवरात्र ही खूप खास आहे. पंचांगानुसार महाशिवरात्रीचा हा योग आणि ग्रहस्थिती तीनशे वर्षामध्ये केवळ एक किंवा दोन वेळा येत असते. ग्रहांची शुभ स्थिती आणि सर्वार्थ सिद्धी योग या काळामध्ये महाशिवरात्री हा उत्सव साजरा केला जाणार आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला आपण भगवान शंकरांसाठी जी पूजा अर्चना करणार आहोत तर त्या पूजा अर्चनाला भगवान शंकर प्रसन्न होणार आहेत आणि प्रसन्न होऊन आपल्याला लवकरात लवकर सर्व आपल्या ज्या मनोकामना असतील तर त्या मनोकामना देखील भगवान शंकर आपल्या पूर्ण करणार आहेत. यावर्षी महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग बनत आहे आणि तीनशे वर्षामधून एक किंवा दोन वेळा येणारा हा सर्वात सर्वार्थ सिद्धियोग अतिशय शुभ मानला जातो. सर्वार्थ सिद्धियोगामध्ये पूजा केल्यामुळे पूजेचे विशेष फळ आपल्याला मिळते. अशी मान्यता आहे की सर्वार्थ सिद्धियोग हा धनलाभासाठी आणि कोणतेही कार्य पूर्ण करण्यासाठी विशेष मानला जातो. सर्वार्थ योगामध्ये सुरू केला जाणारा कोणताही व्यवसाय किंवा अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. महादेवांची आपल्याला पूजा करण्यासाठी ही सामुग्री आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. भगवान शिवांची मूर्ती किंवा प्रतिमा, अगरबत्ती, कापूर, फळे, फुले, दूध, दही, मध, धोत्र्याचे फूल, सुपारी अथवा गणपतीची मूर्ती, पाणी आणि बेलाचे पान यांचा समावेश आपल्याला करावयाचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा कशी करायची तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, म्हणजे पहाटे उठायचे आणि स्नान वगैरे करून भगवान शंकरांच्या समोर आपल्याला उभं राहायचं आणि पूर्ण भक्तिभावाने व्रत करण्याचा संकल्प करायचा आणि संकल्पादरम्यान व्रत पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांचा आशीर्वाद घ्यायचा. शिवाय तुम्ही व्रत कसे पाळणार आहात म्हणजेच फळे खाऊन किंवा पाण्याशिवाय याचा संकल्प करायचा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करायची.
आज आपण महाशिवरात्रीची पूजा करणार आहोत. त्यासाठी आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि या मंदिराच्या शेजारी गणपती बाप्पांचं देखील मंदिर आहे. तर आधी आपण प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची पूजा करायची आणि नंतर मग महाशिवरात्रीच्या पूजेला सुरुवात करायची. तर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तत्पूर्वी आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर आपण अभिषेकाला सुरुवात करायची. अभिषेक करताना प्रथम जलाने अभिषेक करायचा आहे आणि नंतर दुधाने करायचा आहे आणि नंतर पंचामृताने करायचं आहे. याप्रमाणे आता आम्ही अभिषेक करून घेतो.
आणि अभिषेक करताना ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः असा जप करत सगळ्यात शेवटी जलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर आपण भस्म लावायचे गणपती बाप्पांना, डोक्यावरती लावायचे, पोटावरती लावायचे, खांद्यावरती लावायचे आणि पायावरती लावायचे. आणि नंतर मग आपण पायावर आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले व्हायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांना आपण वस्त्र घालून घ्यायचे आणि हार देखील घालून घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना आवडणारे जास्वंदाचे फूल आणि दुर्वासुद्धा वाहून घ्यायचे आहेत. बेलाचं पान व्हायचे. प्रसादासाठी पेढे आणि केळ घेतले आणि आता आपण आरती करायची गणपती बाप्पांची आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा. अशा प्रकारे आपली गणपती बाप्पांची पूजा पूर्ण झाली. आता आपण महाशिवरात्रीच्या पूजेला सुरुवात करूया. आम्ही ज्या पद्धतीने महाशिवरात्रीची पूजा करतो याच प्र-, पद्धतीने तुम्ही यावर्षी तुमच्या घरीसुद्धा, अ, महाशिवरात्रीची पूजा करू शकता. नुसती पूजा ऐकल्याने किंवा बघितल्याने सुद्धा आपल्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतात. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. महाशिवरात्रीच्या पूजेला जे काही साहित्य लागतं तर याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही जरूर पहा, म्हणजे पूजा करताना तुम्हाला घाई गडबड होणार नाही. तर आधी आपण, अ, जलाने अभिषेक करायचा आहे आणि जल झाल्यानंतर मग आपण दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक झाल्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत करण्यासाठी मी गाईचं दूध घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये दही घातले आणि नंतर गाईचं तूप घातले, मध घातलाय आणि साखर घातली. हे सगळं एकत्र करून मी पंचामृत केले आणि या पंचामृताने आपण आता अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक चालू असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. दुधाने आणि पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा आपण, अ, जलाने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर आपण हे सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. आणि यानंतर महादेवाची पिंड कोरड्या फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. महादेवाच्या पिंडीला भस्माचे पट्टे लावून घ्यायचे, समोर पण लावायचेत आणि, अ, उजवीकडे लावायचेत, डावीकडे लावायचेत आणि पाठीमागे सुद्धा पट्टे ओढून घ्यायचेत. तसेच, अ, महादेवाच्या पिंडीवरती डोक्यावर सुद्धा आपण भस्माचे पट्टे लावून घ्यायचेत. भस्म लावून झाल्यानंतर चंदन लावायचे आणि महाशिवरात्रीला शिवपरिवाराची देखील पूजा करायची, म्हणजे गणपती, कार्तिकेय आणि पार्वती माता यांची देखील आपण पूजा करायची. आणि महाशिवरात्रीला पार्वती माता आणि भगवान शंकरांचं लग्न झालं होतं, त्यामुळे आता आपण पार्वती मातांची सुद्धा प-, पूजा करायची. पार्वती मातांना सुद्धा आपण जलाने, दुधाने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे.
पार्वती मातेला भस्म लावायचे, हळद कुंकू लावायचे आणि हळद कुंकू मी फक्त पार्वती मातांनाच लावते. महादेवांना हळद कुंकू आत्ता लावायचं नाही, का तर आज सोमवार आहे आणि तुम्ही महाशिवरात्री दिवशी महादेवांना हळद कुंकू लावू शकता, का तर त्या दिवशी त्यांचं लग्न झालं होतं. पण एरवी महादेवांना हळद कुंकू लावायचं नाही. महादेवांना पांढरं वस्त्र आणि पार्वती मातेला पिवळे वस्त्र वाहून घेतले आणि पार्वती मातेला ही चुनरी ओढली आहे. महादेव आणि पार्वती माता या दोघांची आता बरोबरच आपण पूजा करायची. अ, अक्षदा वाहिल्यात, बेल वाहिले, फूल व्हायचे महादेवांना, पांढरं फूल व्हायचे. दोघांनाही हार घालून घ्यायचे. तुम्हाला जर का बेलाची पाने जास्त मिळाली तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर एकशे आठ पाने वाहा. आणि आता मी, अ, महादेवांना पांढरी फुले खूप आवडतात म्हणून पूर्ण पिंडीला मी, अ, पांढरी फुले वाहून घेणार आहे. महादेवाच्या पिंडीच्या कडेला मी भस्माचे पट्टे लावून घेतले होते, तर त्या ठिकाणी सुद्धा मी ही पिवळी फुले वाहून घेणार आहे. महादेवांना रुईची पाने, रुईची फुले, धोत्र्याचे पान, धोत्र्याची फुले व्हायचेत. मला धोत्र्याची फुले मिळाली नाहीत, पण तुम्हाला जर मिळाली तर अवश्य व्हा. आंब्याचा मोहर व्हायचा आहे. यानंतर आपण विडे मांडून घ्यायचेत. विडे मांडण्यासाठी मी खाऊची पानं घेतलेली आहेत आणि ती दोन दोन पाने मांडून घेतली आहेत. आणि या प्रत्येक पानावरती एक एक खारी, खोबरं, सुपारी, आ, पैसा, हळकुंड असं सगळं एक एक वाहून विडे पाच मांडून घ्यायचे. या विड्यांची सुद्धा आपण पूजा करायची. या विड्यांना पूजा करण्यासाठी आधी, अ, जलाने अभिषेक करायचा आहे, नंतर मग दुधाने अभिषेक करायचा आहे, यानंतर मग परत आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर मग परत आपण जलाने अभिषेक करायचा आहे. आणि आपण आता याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला समईची पण पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी मी हे जल वाहिले, परत दूध वाहिले, पंचामृत वाहिले, नंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहिले. यानंतर आपल्याला शंखाची पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी मी एक खाऊचं पान घेतले आणि त्याच्यावरती शंख ठेवलाय. आता आपण जलाने, दुधाने आणि पंचामृताने अभिषेक करून, अ, बेलाचं पान व्हायचे, पांढरं फूल व्हायचे. महाशिवरात्रीला शिव आणि पार्वती यांचं लग्न झालं होतं म्हणून मी, अ, ही लग्नगाठ बांधून घेते. तर त्याच्यासाठी मी हा धागा घेतलाय आणि तो सात वेळा गुंडाळून घेतलाय आणि त्याला हळद आणि कुंकाचे असे पट्टे लावून घेतले. तर मी हे दोन धागे एकत्र बांधून ही लग्नगाठ बांधून घेते. आपल्या हिंदू धर्मामध्ये, अ, महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. या शुभ मुहूर्तावर शिव आणि पार्वती यांचं लग्न झाले. आपल्या, अ, हिंदू धर्मामध्ये आदर्श वैवाहिक जोडी म्हणून शिव पार्वती आणि श्रीराम व सीता यांची जोडी आदर्श मानली जाते. म्हणून महाशिवरात्रीची पूजा ही उभयतांनी केल्यानंतर शिव आणि पार्वती यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
यानंतर पार्वती मातेला सौभाग्याचे लेणे म्हणून आपण पाच किंवा सात वस्तू अर्पण करायच्यात. यामध्ये मी बांगड्या घेतल्यात, मंगळसूत्र घेतले, आरसा घेतलाय, नथ घेतली, हळदी कुंकाचा करंडा घेतलाय आणि हिरवा पीस घेतलाय. तर आपल्याला पाच किंवा सात वस्तू अर्पण करायच्यात सौभाग्याचं लेणं म्हणून. अशा प्रकारे आपली महाशिवरात्रीची पूजा पूर्ण झाली. आता आपण नंदी महाराजांची पूजा करून घ्यायची. आता आपण नंदी महाराजांची पूजा करायची. तर नंदी महाराजांना सुद्धा आपण आधी जलाने अभिषेक घालायचा आहे, नंतर दुधाने घालायचा आहे, नंतर न पंचामृताने घालायचं आहे आणि परत आपण जलाने अभिषेक घालून स्वच्छ करायचे पाण्याने पुसून. आणि आता आपण त्यांना भस्म लावून घ्यायचे, बेलाचं पान व्हायचे, फूल व्हायचे, अक्षदा व्हायचे. आणि आता आपण नंदी महाराजांना हार घालून घेऊया
आणि नमस्कार करायचा आहे.
अशा पद्धतीने शिवकुटुंबियांची पूजा झाल्यानंतर महादेव आणि पार्वती माता यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी मी केळे घेतलेली आहेत, सफरचंद घेतलेले आणि पेढे घेतलेले आहेत. आपण या सगळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवासमोर दक्षिणा ठेवायची आणि महादेवांना श्रीफळ व्हायचे. यानंतर देवाची आरती करायची. सगळ्यात आधी गणपतीची आरती करायची, नंतर महादेवांची करायची आणि नंतर पार्वती माताची करायची. आणि आपल्या पूजेमध्ये काही त्रुटी झाली असल्यास तर देवाची क्षमा मागायची.
तर अशा पद्धतीने आपली महाशिवरात्रीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.